himayatnagar आतील आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृह बांधकामात अनियमितता, गुणनियंत्रण मशीनद्वारे तपासणी करा, vanchit bahujan aghadiचे नेते dilip ala rathod यांची मागणी. nanded जिल्ह्यातील himayatnagar शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील घारापूर वळण रस्त्याजवळ आदिवासी विकास प्रकल्प विभागाअंतर्गत आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचे बांधकाम कोट्यावधी रुपयांच्या निधीतून सुरू आहे. शासनाने मंजूर केलेल्या निधीचा योग्य वापर होत नसल्याचे इमारतीच्या अनियमित बांधकामावरून दिसून येत आहे. एवढेच नाही तर या ठिकाणी माहितीचा बोर्ड देखील लावण्यात आला नसून भेट रजिस्टर मेंटेन केले जात नसल्याने आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकास कामात मोठी हेराफेरी केली जात असल्याचा संशय vanchit bahujan aghadiचे नेते dilip ala rathod यांनी nanded news लाईव्हशी बोलताना व्यक्त केले आहे. माझ्या तालुक्यात यापुढे बोगस कामे चालू देणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला असून दिनांक 29 नोव्हेंबर शुक्रवार रोजी आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृह बांधकाम स्थळी भेट देऊन पाहणी केले. येथे माती मिश्रित रेतीचे मोठे ढिगारे दिसून आले. कोणतीही माहिती फलक सुद्धा लावलेले नव्हते. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला कोणत्या योजनेतून बांधकाम होतंय किंवा कोण करत आहे, संबंधित एजन्सीचे नाव, ठेकेदार व अभियंता, कामाची सुरुवात व मुदत याबाबतची कोणतीच माहिती मिळत नाही. वसतिगृह बांधकामाच्या ठिकाणी वापरण्यात येत असलेल्या साहित्य इमारत परिसरामध्ये पाहणी केली. बांधकामासाठी उभे करण्यात आलेल्या पिलरला कुठे कुठे तडे जाऊन कोरडेले पिलर दिसत आहेत. ते झाकण्यासाठी चक्क सिमेंटचा लेप त्यावर लावलेले आहेत. त्यामुळे या बांधकामाविषयी शंका निर्माण झाली असून याची गुण नियंत्रण मापक मशीनद्वारे तपासणी होणे आवश्यक असल्याचे त्यांनी म्हटले आहे. या संदर्भात संबंधित आदिवासी प्रकल्प विभाग किनवट, नाशिक, अमरावती या ठिकाणी जाऊन तक्रार देऊन काम अंदाजपत्रकाप्रमाणे दर्जेदार करून देण्याची मागणी करणार असल्याचे राठोड यांनी सांगितले आहे.
संदर्भ असा होता की काही न्यूजपेपरमध्ये आणि त्याचबरोबर काही वर्तवाहिन्यामध्ये बातम्या आल्या होत्या की या ठिकाणी जे आदिवासी मुलांचं आणि मुलींचं वसतिगृहाचं बांधकाम चालू आहे त्या ठिकाणी रेतीमध्ये माती मिश्रित रेतीचा वापर होतोय आणि जो काम आहे तो क्वालिटीचा दर्जेचा काम होत नाही अशा प्रकारच्या बातम्या आल्या होत्या. त्या अनुषंगानं मी या ठिकाणी व्हिजिट केली तर मी थोडी पाहणी करत असताना हे सर्व काही दिसत आहे की ही रेती जी आहे ही नाल्याची रेती आहे, जवळपास 40-45% याच्यामध्ये माती आहे आणि अशीच रेती पूर्ण या जे भीम उभे केलेले आहे स्लॅब आहे या सर्वांना ही वापरलेली आहे. आणि त्याबरोबर जे नॉर्म्स आहेत, बांधकाम करताना जे नॉर्म्स आहेत त्याचं पूर्णपणे या ठिकाणी उल्लंघन झालेलं दिसतं. कारण का हे जर बांधकाम ज्यावेळेस होतं ना ह्याला धुवून रेती वापरायला पाहिजे असे नॉर्म्स आहेत, पण याला न धुता स्लॅबला सुद्धा वापरलेली रेती आहे. कारण काय पण बोलत असताना काही या ठिकाणी जे काम करणारी लोक आहेत त्यांच्याशी चर्चा झाली, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही हे न धुताच हे वापरलेलं आहे स्लॅबला आणि त्या ह्याला, त्याच्यामुळं ह्याचं जे आयुष्य आहे, बिल्डिंगचं आयुष्य कमी होईल. आणि या ठिकाणी जे आहे ते आदिवासी मागासलेल्यांची जी मुलं आहेत ती मुलं या ठिकाणी शिकणार आहेत आणि पुढे भविष्यामध्ये त्यांना धोका आहे, कारण का स्लॅब पडण्याची भीती राहते. कारण का आता आम्ही त्या पंचायत समितीमध्ये माझी मिसेस होती, तर आम्ही त्या ठिकाणी फेरफटका मारला होता पाठीमागे, तर त्याचा जो स्लॅब आहे एका दिवशी ते व्हिडिओचा स्लॅब पडला होता खालचा. तर त्या पद्धतीचं या ठिकाणी तर मुलं झोपतील, राहतील, खातील, पितील आणि ही सर्व आदिवासीची मुलं आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या जीवाला पुढे चालून धोका आहे. या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी सर्व बोगस काम चालू आहे. विशेष म्हणजे काय माहिती आहे का, हे आता आम्ही परिसर फिरत असताना हे जे काम आहे हे कोणत्या योजनेतून आहे, या ठिकाणी ह्या बांधकामावर किती खर्च होणार आहे, या ठिकाणी कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, या ठिकाणी कोण चीफ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर कोण आहे, मॉनिटरिंग करणारा इंजिनियर कोण आहे, याचा कुठंच काही थांगपत्ता दिसत नाही हो. त्याच्यामुळं हे कुठंतरी थांबायला पाहिजे आणि हे जी बोगस जी कामं व्हायला पाहिजे ना, व्हायलेत ना, ते कुठंतरी थांबायला पाहिजे. ह्यामध्ये सर्व म्हणजे घाळघोळच दिसत आहे. कारण का मला वाटतंय की आता जे काही बिलं काढलीत त्याच्यामध्ये इंजिनियरचा टक्का असेल, त्या चीफ इंजिनियरचा टक्का असेल, त्याच्यामध्ये ते डेप्युटी इंजिनियरचा टक्का असेल, तर ह्या दृष्टिकोनातून हे काम चालू आहे असं इथं निदर्शनास येते. आणि बोर्ड नसल्यामुळं सर्व शंकेचं वातावरण आहे, इथं पूर्ण शंका निर्माण होते. त्यामुळं प्रशासन जे आहे ताबडतोब या ठिकाणी यावं, हे सर्व चौकशी करावी, इथलं काम थांबावं तोपर्यंत, आणि सर्व जी रेती आहे या ठिकाणी ही सर्व रेती उचलायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे हे जे काय काम झालेलं आहे तर त्या कामाचं गुणनियंत्रण जे आहे त्या विभागाकडे हे सर्व पाठवायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच त्यानुसार यांचं जे काही बिल आहे ते बिल निघायला पाहिजे. आता या ठिकाणी ही जे खेळ चालू आहे हे खेळ मागासलेल्या लोकांच्या जीवनाशी खेळ चालू आहे असं दिसतं. आणि एक सांगायचं आहे की याच्या पुढे किंवा आता सुद्धा ह्या हदगाव आणि himayatnagar तालुक्यामध्ये कोणतेही बोगस जी कामं आहेत होत आहेत त्या सर्व बोगस कामाला माझी व्हिजिट असेल आणि कोणतेही जे बोगस काम होत असतील तर ते बोगस कामं आम्ही या ठिकाणी या तालुक्यामध्ये होऊ देणार नाही. आणि जे कोणी बोगस कामं करत आहेत अशांच्या आम्ही सर्व लोकांच्या, आता हा जो रस्ता आहे पळसपूर डोलारी हा पण बोगस चालू आहे, हा जो बोरगडीचा रस्ता चालू आहे त्या बोरगडीच्या रस्त्यावरून मी फिरत असताना त्याच ठिकाणी आम्ही पाहत होतो की ते जे रोड आहे ते खतालेत त्याला दाबालेत, खतालेत त्याला दाबालेत, म्हणजे हे नॉर्म्स आहेत का?
अहो, तिथला जो जुना मटेरियल आहे ते जुना मटेरियल उचलायला पाहिजे, उचलून कुठेतरी फेकायला पाहिजे, आहे की नाही? ज्या पद्धतीनं तेलंगणा राज्यामध्ये जुन्या वस्तू वापरतच नाही ती, मग हे इथं काय नाम वेगळे आहेत का महाराष्ट्रामध्ये? तर तसं जर असेल तर तसं सांगावं ना जनतेला. ते सर्व लपून छपून काम सुरू आहेत. इथले जे शासन आहे, प्रशासन आहे, यांचे सर्वांची मिलीभगत आहे. शासनाची टक्केवारी चालू आहे, प्रशासनाची टक्केवारी चालू आहे आणि मग त्याबरोबर ते मग ते जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याची टक्केवारी सुरू आहे. अशा पद्धतीचं काम आपल्या तालुक्यामध्ये चालू आहे आणि ते कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि जे जनता आहे, विकासप्रेमी जनता, विकासप्रेमी जनता काय म्हणते की काहीतरी चांगलं काम व्हावं, त्यांना चांगल्या सुविधा दळणवळणाच्या मिळाव्या, जे मुलं शिकणार आहेत त्यांना चांगल्या बिल्डिंग मिळाव्या, आहे की नाही, अशी अपेक्षा सर्वांची आहे. परंतु ह्या तालुक्यामध्ये भ्रष्टाचारानं एवढं आपण म्हणतो या ठिकाणी की भ्रष्टाचार एवढा झालेला आहे की ही जी सर्व लोक आहेत, आओ चोरो बांधो बारा, आधा हमारा आधा तुम्हारा, अशी परिस्थिती या तालुक्यामध्ये चालू आहे.
या ठिकाणी काय काय त्रुटी आढळल्या तुम्हाला सर?
या ठिकाणी व्हिजिट रजिस्टर पुन्हा नाही आहे, कोण येतंय कोण जात आहे काय येतंय. ठीक आहे, गव्हर्नमेंटचे जरी एम्प्लॉईज आले तर त्यांचं पण व्हिजिट रजिस्टर असायला पाहिजे, जेणेकरून त्याने ह्या बिल्डिंगची मॉनिटरिंग केली, त्यावरून दिसतं की बाबा त्यांच्या किती व्हिजिट झाल्यात काय नाही. ते व्हिजिट रजिस्टर सुद्धा नाही आहे, बोर्ड नाही आहे, कोण काम करतंय काय नाही ते, या सर्व गोष्टी त्रुटी आहेत. आणि विशेष म्हणजे आपण पाहिलं जाता की त्या या ठिकाणी एकदम टोटल नाल्याची रेती वापरणं सुरू आहे.
बरं, काय मागणी काय आहे तुमची?
माझी अशी मागणी आहे की हे जे काही चालू आहे काम, तर ह्याचं गुणनियंत्रणामार्फत त्याचं पडताळणी करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार मग हे क्वालिटीचं काम व्हायलं की नाही अशा प्रकारचा एक रिपोर्ट देणं आवश्यक आहे, शासनाला पण देणं आवश्यक आहे आणि आपण ज्या ठिकाणी या ठिकाणी आलो तर आपणाला पण देणं आवश्यक आहे. कारण का आपल्या इथं शंका आहेत ना, भरपूर शंका आहेत, कारण का हा मुलांच्या जीवन मरणाशी खेळ सुरू आहे असं या ठिकाणी दिसतं सर्व कामावरून.
बरं, यापुढे तुमची भूमिका काय राहणार आहे त्यासंदर्भात?
यापुढे आता मी जे यांचे जे कोणी इंजिनियर आहेत त्यांचं तर इथं काय इंजिनियरचा आता थांगपत्ता दिसत नाही या ठिकाणी, काय बोर्ड नाही आहे, काय नाही आहे. आता मी त्यांचा पत्ते काढेल, त्यांची माहिती घेईल, त्याच्या अनुषंगानं त्यांना एक पत्र देईल आणि पत्राच्या अनुषंगानं आतापर्यंत जे काही बिल निघालेलं आहे त्याची चौकशी करायला होईल आणि हे जे आतापर्यंत जेवढं जे काम आहे ते परफेक्ट झाले की नाही त्या गुणनियंत्रणानुसार, कारण का इथं नामनुसार काम होताना दिसत नाही आहे, कारण का रेती जी आहे पूर्ण नाल्याची वापरत आहे आणि त्यामुळं जे माती मिश्रित असल्यामुळं या बिल्डिंगचं जे आयुष्य आहे ते आयुष्य कमी होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, केव्हाही जसं मी आता तुम्हाला उदाहरण म्हणून त्या पंचायत समितीत सांगितलं त्या पद्धतीनं माती मिश्रित असल्यामुळं यांचे जे स्लॅब आहे, स्लॅब केव्हाही कोसळण्याची शक्यता आहे.